शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज रात्री आणि मध्यरात्रीला महाराष्ट्रामध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील नेमक्या कोणत्या भागांना हवामान खात्याने आज रात्री मध्यरात्रीला पावसाचे अलर्ट दिलेले आहेत याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आज रात्री संपूर्ण कोकणामध्ये मोठा विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस होणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि उत्तर महाराष्ट्रातील इतरही भागांमध्ये आज रात्रीला पावसाचा जोर वाढून मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भामध्ये पाहिले असता विदर्भातील काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील, तर काही परिसरामध्ये मात्र मोठा जोरदार पाऊस राहील. यामध्ये अकोला, बुलढाण्याच्या भागाला मोठ्या पावसाचा इशारा आज रात्री आहे. तर नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम तसेच अमरावतीच्या परिसराला ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा आज रात्री दरम्यान देण्यात आला आहे. मित्रांनो, मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज रात्री होऊ शकतो. मात्र नांदेड, हिंगोली, परभणीच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला आज रात्री पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगरच्या सर्वत्र परिसराला पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिला आहे. मोठा जोरदार पाऊस आज रात्री आणि उद्या देखील मध्य महाराष्ट्रातील या भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.